नमस्कार, योद्धा न्यूजमध्ये मी Varsha Katekar तुमचं स्वागत करते. तुम्ही पाहता योद्धा न्यूज, साथ आमची बातमी तुमची. योद्धा न्यूज चॅनल तर्फे माझ्या तमाम बंधू आणि भगिनींनो, या समाजामध्ये जीवनाचा संघर्ष करताना आपल्याला जीवनात भरपूर काही अशा अडीअडचणी येत असतात आणि त्या अडीअडचणींवर तुम्हाला मात करता येत नसेल, तुमच्यावर अन्याय झाला असेल आणि त्या अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी जर तुम्ही कोणावर विश्वास ठेवू शकत असाल तर ते फक्त आमचा योद्धा न्यूज चॅनलवर. आमच्या योद्धा न्यूज चॅनलवरती विश्वास ठेवून पुराव्यासहित आपली बातमी आमच्यापर्यंत पोहोचवावी. त्या बातमीला आम्ही निर्भीडपणे लोकांसमोर आमच्या चॅनलच्या माध्यमातून प्रसारित करू. समाजामध्ये निर्भीडपणे आपल्यावर झालेल्या अन्यायाला मात करण्यासाठी पुढे येण्यासाठी कोणाची साथ नसेल तर आम्ही तुम्हाला साथ देण्यासाठी तयार आहोत. तुमच्या अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी आम्ही तयार आहोत. फक्त तुमची मनापासून साथ हवी, तुमची बातमी परिपूर्ण असावी, पुराव्यासहित असावी. आम्ही कोणत्याही माध्यमाला न घाबरता आपली बातमी आमच्या चॅनलवर लोकांसमोर मांडू आणि तुम्हाला न्याय देण्यासाठी नेहमीच प्रयत्न करू. समाजात जगत असताना आपल्याला नेहमीच प्रश्न असतो की आपल्यासाठी आपल्या पाठी कोणी उभं नाही, आपल्यावर झालेल्या अन्यायाला कोणी न्याय मिळवून देत नाही. जर असे काही प्रश्न तुमच्या मनात उद्भवत असतील आणि तुमच्या डोळ्यासमोर जर एखाद्या व्यक्तीवर अन्याय होत असेल आणि त्याला न्याय मिळवून द्यायचा असेल तर तुम्ही निर्भीडपणे आमच्या चॅनलच्या माध्यमाद्वारे आम्हाला संपर्क करून आपली बातमी पुराव्यासहित आम्हाला आणून द्यावी. आम्ही नक्कीच त्या बातमीला पुराव्यानिशी आमच्या चॅनलद्वारे अख्ख्या महाराष्ट्रासमोरच काय तर अख्ख्या भारतासमोर प्रसारित करू. योद्धा न्यूज नेहमीच कायद्याच्या अधीन राहून कायद्याचा अभ्यास करून प्रत्येक व्यक्तीवर झालेल्या अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी एक परिपूर्ण आणि समर्थपणे साथ देण्यासाठी सज्ज आहे. आपण पाहिलेल्या सर्व आपल्या नात्यातील मित्रमैत्रिणी किंवा इतर कोणालाही न्याय मिळत नसेल तर तुम्ही हक्काने आमच्या योद्धा न्यूज चॅनलकडे पुराव्यासहित बातमी कळवावी. आम्ही तुम्हाला न्याय देण्यासाठी मनातून आणि निर्भीडपणे तुमच्या पाठीशी उभे आहोत. यासोबतच समाजहितासाठी ज्यांना पत्रकारिता करायची आहे अशांनी योद्धा न्यूजशी नक्की संपर्क साधावा. आम्हाला संपर्क साधण्यासाठी खाली दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधा. तसेच अशाच दर्जेदार आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी योद्धा न्यूजला यूट्यूबवरती नक्कीच सबस्क्राईब करा.